नमस्कार, स्वागत आहे आपले लाईफ मुवमेंट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत भेळ. तर त्यासाठी मी अगोदर चिंचा घेतलेल्या आहेत, 2-3 जे 4-5 आहेत त्या, आणि त्यामध्ये हा गूळ बारीक करून ॲड करत आहे मी आणि त्यात टाकत आहे पाणी. तर हे असं आपल्याला अगोदर 15-20 मिनटं असं भिजत ठेवायचं आहे त्याचं पाणी, चिंच आणि गुळाचं पाणी तयार करण्यासाठी. तर हे असं आपल्याला आता भिजत ठेवायचं आहे झाकून गुळ आणि चिंच. तर आपलं आता हे भिजून झालेलं आहे. हा घेतला चाट मसाला, लाल तिखट आणि आपण घेतलेले शेंदा नमक, फरसण, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, काळा नमक आणि एव्हरेस्ट चाट मसाला आहे, लाल तिखट घेतलेलं. आणि आता हे बघा, मी कांदा असा बारीक चिरून घेत आहे. असा छान बारीक चिरायचा आहे कांदा, भेळीमध्ये खूप छान लागतो. तर त्यासाठी आपल्याला लाल तिखट, चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ असं घ्यायचं आहे. आणि हा असा बारीक कांदा चॉप करून घ्यायचा आहे, कट करून. तर भेळ कोणाकोणाला आवडते नक्की कमेंट करून सांगा, कारण भेळ हा बऱ्याच जणांना आवडणारा पदार्थ आहे, एकदम झटपटीत होणारं. आणि मी ना मुरमुऱ्याचा चिवडा न बनवून ठेवलेला असतो, साधा हळद आणि मीठ आणि लाल तिखट टाकून आणि मका पापडी टाकून, कारण भेळीचा कधीही मूड होतो, त्यासाठी तो घरात रेडी असतोच. म्हणजे मग भेळ खावीशी वाटली की तो घ्यायचा आणि त्यामध्ये असं फरसण कांदा आहे ते ॲड करायचं आणि आपली भेळ रेडी. त्यासाठी ते आता मी कांदा चिरून घेते आहे, म्हणजे वेळेवर ते नको आपल्याला हे करायला. आणि कच्चे मुरमुरे नाही घेत मी सहसा, कारण कच्चे मुरमुरे घेतले की ॲसिडिटी होती, त्यामुळे ते चिवड्यासारखं फ्राय केलेले मुरमुरेच घेते. हळद, मीठ आणि लाल तिखट टाकून केलेले असतात मी, आणि मका पापडी तळून घेतलेली. आता कांदा चिरून झाला, आता बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आपल्याला. आणि त्या चिवड्यामध्ये म्हणजेच मुरमुऱ्यामध्ये आणि मका पापडीच्या याच्यामध्ये आपण ते टाकलेलं. आणि आता हा कोथिंबीर आपण चिरून घेतोय बारीक. कोथिंबीर झाल्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेणार आहे. तर अशा प्रकारे बारीक बारीक कट करायचं आहे. बारीक बारीक कट केलं की छान लागतं त्याची टेस्ट आपल्याला, जास्त मोठं मोठं नाही कट करायचं. आता हे टोमॅटो पण एकदम बारीक कट करायचं असं असं छान. आणि भेळीत बघा ना किती सर्व एकत्र मिक्स केल्यानंतर त्याची टेस्ट एकदम छान होती आणि सर्वांनाच आवडती. बघा यामध्ये आता आपण आंबट गोड बनवण्यासाठी चिंचेचं आणि गुळाचं पाणी ॲड करणार आहोत. तर ज्यांना ज्यांना भेळ आवडते ते नक्की कमेंट करून सांगा आणि अशा प्रकारे बनवून बघा, खूप छान लागेल. हे असं आपल्याला आता टोमॅटो कट करून घ्यायचं आहे. टोमॅटो कट झाल्यानंतर हे सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. किती छान दिसते बघा, सर्व एकत्र होते, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो आणि त्याचे ते वेगवेगळे रंग. आता हा चाट मसाला, काळं मीठ, लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ हे सगळं मी त्यामध्ये ॲड करणार आहे. बघा किती छान दिसते दिसायलाच.
आणि हे फरसण आपलं, माझ्याकडे जे फरसण होतं ते मी घेतलेलं, तुमच्याकडे जे असेल ते मोती वगैरे रसोई मॅजिकचं जे असेल ते तुम्ही त्यात यूज करू शकता. हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला छान. अगोदर हे नाही टाकायचं कारण ते मुरमुरे लगेच नरम होऊन जातील. अगोदर चाट मसाला, तिखट हे ते टाकलं का टोमॅटोला आणि कांद्याला खूप छान लागतं, ते मिक्स होतं आहे एकदम म्हणून. आणि हे आता चिंच मी भिजत घातलेली, तर चिंच मी गावाकडचीच आणलेली, त्यामुळे त्या चिंचुकेसुद्धा आहेत, मी ते काढलेले नाही आहेत. तर ते असं भिजत टाकल्यानंतर आपोआप ते चिंचुके पण निघून जातात. त्यामुळे हे असं आपल्याला करून घ्यायचं आहे आणि गाळणीने त्यावरती गाळून टाकायचं आहे. अंदाजे अंदाजे थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकायचं नाही, नाही तर खूप सारं होतं. मला एवढं लागणार आहे कारण मऊ झालेलं आणि आंबट गोड आवडतं आम्हाला, त्यामुळे मी ते टाकणार. आणि ज्यांना ज्यांना तिखट जास्त आवडतं त्यांनी थोडं तिखट जास्त ॲड केलं तरी चालेल, म्हणजे झणझणीत आणि आंबट गोड अशी होऊन जाईल ती. चला तर मग कोणाकोणाला भेळ आवडते हे नक्की कमेंट करून सांगा आणि कशी वाटली आपली भेळ हे पण कळवा. तर बघा असं दिसते आपली भेळ, खूप छान दिसतीये. कसं ना वेगवेगळे असतात आणि एकत्र आल्यानंतर त्याचं एकजीवपणा आणि हे होतं, तसंच त्याची टेस्ट पण लागती. एक खायला घेतल्यानंतर त्याची टेस्ट वेगळी लागते आणि सर्व एकत्र घेतल्यानंतर वेगळी लागते. म्हणजे नात्यांमध्ये पण तसं असतं बघा, एकटं राहणं आणि सगळे मिसळून राहिल्यानंतर त्याचा जो गोडवा वाढतो तो वेगळाच असतो. तशी भेळीची कंडिशन असती. तर हे बघा आपली भेळ रेडी आहे आता. आता त्यावर छान असं मी बारीक शेव टाकणार आणि चमचमीत अशी चटपटीत अशी आपली भेळ रेडी आहे. तर कशी वाटली आपली भेळ कमेंट करून नक्की सांगा. अजून नवीन नवीन रेसिपीसाठी फॉलो करा, बेल आयकन दाबा, सबस्क्राईब करा. अजून नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा आता ही बारीक शेव, लायलॉन शेव तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर स्किप केलं तरी चालेल, पण एकदम छान लागते टाकल्यानंतर. वा किती भारी दिसते बघा. तर चला नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते नक्की सांगा. हे बघा अशी छान दिसते. चला तर या मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.